नमस्कार मित्रांनो, आज आपण Bee Publicationच्या T C S pattern वनरक्षक भरतीच्या चोवीस प्रश्नपत्रिका संचांचा समावेश दोन हजार पंचवीस आवृत्ती या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. हे पुस्तक Ajitkumar सरांनी लिहिलेले आहे आणि ते वनरक्षक भरतीच्या तयारीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या पुस्तकाचा खास वैशिष्ट्य. हे पुस्तक टी सी एस पद्धतीनुसार तयार केलेले आहे. यामध्ये चोवीस प्रश्नपत्रिका समाविष्ट आहेत, ज्या मागील वर्ष भरती परीक्षांवर आधारित आहेत. पुस्तकाची किंमत रुपये चारशे ऐंशी असून त्यात अभ्यासासाठी उपयोगी ठरतील असे घटक अंतर्भूत आहेत. पुस्तकातील मुख्य विभाग, विषयावर वर्गीकरण, प्रश्नसंच सविस्तर स्पष्टीकरण, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश. हे पुस्तक वनरक्षक भरतीसाठी आवश्यक सर्व विषयांचा समावेश करते, जसे की सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान आणि पर्यावरणाशी संबंधित मुद्दे. प्रत्येक प्रश्नाला सविस्तर उत्तरं आणि सोडवणूक दिलेली आहे, जी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी उपयुक्त ठरते. या पुस्तकांमध्ये मागील वर्षी विचारलेले गेलेले प्रश्न समाविष्ट करण्यात आले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेच्या स्वरूपाची स्पष्ट कल्पना येते. टी सी एस पॅटर्नवर आधारित असल्यामुळे नवी परीक्षा पद्धती समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरतं. व्यावसायिक लेखकाकडून तयार केलेली सामुग्री विश्वसनीय आहे. वेळ व्यवस्थापनासाठी आणि जलद सोडवणुकीसाठी मार्गदर्शन ठरतं हे पुस्तक. हे पुस्तक वनरक्षक भरतीसाठी इच्छुक असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांना सराव प्रश्नपत्रिका सोडवण्याच्या आहेत आणि परीक्षेची तयारी सखोल करायची आहे. तर मित्रांनो, Bee Publicationच्या वनरक्षक भरती चोवीस प्रश्नपत्रिका संच समावेश दोन हजार पंचवीस आवृत्ती या पुस्तकाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला हे पुस्तक उपयुक्त वाटत असेल तर आजच तुमच्या जवळच्या पुस्तक विक्रेत्यांकडून खरेदी करा किंवा हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.